अंबाजोगाई ते येल्डा, येल्डा ते अंबाजोगाई हा रोड गेल्या 4 वर्षापासून अर्धवट अवस्थेत असल्याने या भागातील नागरिकांना अनेक समस्याचा सामना करावा लागत आहे. या भागातील लोकप्रतिनिधी यांचे दुर्लक्ष व प्रशासनाचे आळशीपणा धोरण याविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या नेतृत्वाखाली येल्डा भागात जाणाऱ्या नागरिकांना सोबत घेऊन रस्त्यावरच बेश्रमाची झाडे लावून लोकप्रतिनिधी व प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या आंदोलनाची दखल जर लोकप्रतिनिधी व प्रशासनाने न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनी व्यक्त केला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
येल्डा रोड झालाच पाहिजे, येल्डा रोड झालाच पाहिजे, चिखलातून मुक्ती मिळालीच पाहिजे. अरे चिखलातून मुक्ती मिळालीच पाहिजे. 4 वर्षानं रखडून ठेवलेला येल्डा रोड झालाच पाहिजे. 4 वर्षानं रखडून ठेवलेला येल्डा रोड झालाच पाहिजे. अरे बीएनसी अभियंत्याचं करायचं काय? अरे बांधकाम प्रशासनाचं करायचं काय? अरे 4-4 वर्ष रोड न करणाऱ्या बांधकाम प्रशासन मुर्दाबाद. 4-4 वर्ष रोड रखडून ठेवणार बांधकाम प्रशासन मुर्दाबाद. साठे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे साठे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, साठे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आणि अंबाजोगाई शहराचा अतिशय महत्त्वाचा भाग असलेला अंबाजोगाई येल्डा रोड हा गेल्या 4 वर्षापासून या ठिकाणी रखडलेला आहे आणि हे रखडलेले असताना यापूर्वी पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं 18 जून रोजी आंदोलन करून प्रशासनाला या ठिकाणी जागा करण्याचं काम केलं होतं, परंतु या ठिकाणी प्रशासनानं जाणून बुजून या कामाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या भागाचे जे लोकप्रतिनिधी म्हणून स्वतःला आमदार म्हणून घेतात ते एकच रोड डबल डबल करून त्याच्यावर पैसे उचलण्याचं काम या ठिकाणी करत आहेत, परंतु या हा रस्ता रखडल्यामुळं या भागातील लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. या रस्त्यामुळं अनेक लोक अपंग झालेले आहेत. अनेक लोकांना त्या ठिकाणी डेंग्यूसारखे आजार, चिकनगुन्यासारखे आजार या ठिकाणी झालेले आहेत. याला कोण जबाबदार आहे? याला प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी या ठिकाणी खऱ्या अर्थानं जबाबदार आहेत. येणाऱ्या 7 ते 8 दिवसामध्ये जर हा रस्त्याचं काम त्यांनी सुरू केलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून या ठिकाणी येणारे जे काय कार्यकारी अभियंता असतील, या कामावर असणारे अभियंता असतील, या सर्वांना त्याला साडीचोळीचा आहेर देऊन त्याला घंटानाद करून किंवा याच्यापेक्षाचा तीव्र आंदोलन करून हा रस्ता ताबडतोब करण्याच्यासाठीचा पाठपुरावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबाच्या वतीनं या ठिकाणी केला जाईल असं आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.